हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा समवागणे.
हीच अमुची प्रार्थना, हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे. हीच अमुची प्रार्थना.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.
अंतुना पसरो मनावर शुद्धते.
तर बाभळीच्या काट्याने केळीची सर्व पाने फाटून जातात. पण या उलट जर चंदनाच्या झाडाशेजारी एखादे कडुलिंबाचे झाड वाढले तर त्या कडुलिंबाच्या गाभ्याला सुद्धा चंदनाचा सुगंध निर्माण होतो. रामाच्या सहवासात हनुमान धन्य झाला, श्रीकृष्णाच्या सहवासात अर्जुन धन्य झाले. त्याचप्रमाणे आज तुमच्या सहवासाने आम्ही धन्य झालो आणि म्हणूनच तुमचा स्वागत आणि सत्कार करणं हे आम्ही आमचं परम कर्तव्य समज समजतो.
शिक्षण प्रणाली काय त्या थ्री एच थ्री एच म्हणजे काय? थ्री एच मधला पहिला एच एच म्हणजे कोणतंही काम करते नका. पहिला एक एच, दुसरा एक हार, कारण पण तोंड देखले करू नका, हृदयापासून करा. दुसरा एक हार्ट आणि तिसरा हँड, हँड म्हणजे कृतीशील राहा. हे तीन एच तुम्ही शाळेत सहकार्याचा हात नेहमी पुढं राहिला पाहिजे. विज्ञान निष्ठ जग झालं आणि हे विज्ञान निष्ठेचं शिक्षण मला भीमराव सरांनी सांगितलं की परमार्थही करा पण त्याला विज्ञानाची जोड द्या. नुसतं अंधश्रद्धेवरही राहू नका, श्रद्धा ठेवा आणि त्याला विज्ञानाची जोड द्या.
एक कवी आहे, त्या कवीने लिहिलं होतं, नव्या दिशेचे नव्या उषेचे गीत सूर हे गाती, या मंगल देशाचे आहे भविष्य आपल्या हाती, भविष्य आपल्या हाती. त्यात काय काय अपेक्षा व्यक्त केली होती? नवीन स्वप्ने, स्वप्न पहा, नवीन स्वप्ने, नव्या योजना, नवीन आशा, नव्या कल्पना, नवे ज्ञान विज्ञान आमुच्या सदा असे सांगाती, भविष्य आमुच्या हाती. सर्वांनी विज्ञाननिष्ठ राहून दे गावासाठी, पर्यायाने समाजासाठी, माझ्या शाळेसाठी आणि पर्यायाने देशासाठी सगळं केलं पाहिजे. या शाळेचा एक इतिहास सांगतो. या शाळेचा स्थापना या स्वातंत्र्याच्या अगोदरची ब्रिटिश काळामध्ये, ही जी पूर्वीची दगडी इमारत होती ना, ही त्या काळातली इमारत. जागेचा प्रश्न होता, जनार्दन पंत कुलकर्णी इथं होते, त्यांनी ही जागा दिली. त्यांच्या नावानं आपल्याला एक सुट्टी असायची बघा, जनार्दन पंत कुलकर्णी पुण्यतिथी निमित्तानं एक स्थानिक सुट्टी असायची आम्हाला. ती ही एवढी मोठी जागा त्यांनी दिली. आणि त्यावेळेला ज्यावेळेला आता जिल्हा परिषदेचे अध्यक्ष आहे, जिल्हा परिषद सदस्य आहे, त्यावेळेला.
मला स्पष्ट समजून सांगितलं की बाबा हो, तुम्ही सगळे जावाई, कोणी धीस भाऊ, कोणी काय आले आहेत, पण कामाकडे लक्ष द्या. आणि आम्ही काम केलेलं आहे आणि शाळा नंबर एकला आणली होती एवढं. आणि माझे आता विद्यार्थी आहे, त्यांना आठवत, मी आता त्यांना ओळखत नाही काहींना. आता पस्तीस चाळीस वर्षापूर्वीचे तुम्ही माझ्याकडे विद्यार्थी होते, त्यावेळेला माझ्या हातामध्ये काय राहायचं तुम्हाला माहिती होत. त्याचं नाव काय ठेवलं होतं आता परत सांगायला नकोय. हा? आणि सगळ्या.
कर्मवीर भाऊराव पाटलांचा की ज्यावेळेस दिवाळी सण साजरा करायचा होता आणि हॉस्टेलच्या मुलांना ल- देवगुणी लक्ष्मीबाई धडा होता, तर त्या देवगुणी लक्ष्मीबाईंनी आपल्या स्वतःचे दागिने मुलांसाठी मोडले आणि तो दिवाळी सण साजरा करा. म्हणजे देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता देणाऱ्याचे हात द्यावे, म्हणजे त्याचा गुण घ्यावा. आपली एक सामाजिक बांधिलकी जोपासावी, कारण एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, त्याशिवाय आपला विकास होत नसतो. हे सहकार खात्याचं ब्रीद वाक्य आहे. आणि खरोखरच मला सांगायचं वाटतं की ज्यावेळेस मी तेरा आठ एकोणीसशे सत्त्याण्णव आलो, कारण मी एक वर्ष हायस्कूलला काम केलं होतं अं, गोंदेगावला, ते बी मेरिटमध्येच मी आलो होतो.
थेंबे तळे साचे असं आपण म्हणतो आणि तो सर्व निधी इथे जमा होतो. जमा झाला की आपण ही सगळे कामं टर्न करूया आणि यावर्षी मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामध्ये शाळा जिल्ह्यातून पहिली आणूया. सगळ्यांनी प्रार्थना करूया. आयोजकांनी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. जरा जास्तच लांबलं त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करते. Thank you.
मुलां मुलांच्या पालकांना की तुम्ही बसवा. मला एवढं सुद्धा आठवतं, जे सा- सामूहिक गीत गायन स्पर्धा वगैरे व्हायच्या तालुक्याच्या गावाला, त्या व्हायच्या नांदगावला, नांदगाव आपला तालुका, तिथे त्या व्हायच्या, तिथे सुद्धा शिक्षकांनी स्वतः.
जास्त घाबरायचं आमची बॅच होती दोन हजार एक दोन ला पहिलीला आणि चार ते पाच मध्ये चौथीला. या चार वर्षात सगळ्यात जास्त जर कोणाला घाबरत असेल ते बाबू गुरुजी होते, एकनाथ जाधव सर होते. एकनाथ जाधव सरांची ओळख तर माहितीच आहे, सगळ्यात जास्त मारणार होते. पण आदरयुक्त भीती आणि नाव घेतल्याबरोबर जर कोणाला घाबरत असेल तर ते होते देशमुख सर, देशमुख मॅडम. असे कित्येक म्हणजे आपल्या एक आठवणी येत इथे आणि त्या आठवणींना उजाळा देण्यासाठी हा जो आज कार्यक्रम ऑर्गनाईज केलाय, खरंच खूप आनंद झालाय या गोष्टी.
चेक करायचं. हा, कदाचित म्हणजे तुमचं जोपर्यंत सहा वर्ष पूर्ण होत नाही तोपर्यंत तुमच्या कानाला तुम्ही हात टच करू शकत नाही, हे त्या मागचं सायन्स असावं आणि हे त्या दृष्टीने चेक केलं जायचं. हा, तर अं, मी सध्या पुणे इथे एकशे तीस वर्ष जुने फायनान्शियल ऑर्गनायझेशन आहे, अं, त्यामध्ये सोल्युशन आर्किटेक्ट म्हणून काम करतो. आणि अं, बरोबर आहे, अं, म्हणजे त्या सक्सेस मागे माझ्या या शाळेचं तेवढाच वाटा आहे, अं, जिने मला तितकं बनवण्यासाठी काबिल बनवलं आणि अं, त्यामुळे मी या शाळेसाठी पुण्या पुण्याहून इथे आलोय. त्याचं जे ऋण आहे माझ्यावर ते फेडण्यासाठी. अं, दुसरी गोष्ट मला प्रकर्षाने अं, स्मरण करावं वाटतं, आमचे क्लास टीचर किंवा वर्ग शिक्षक अं, चौधरी गुरुजी, अं, ते आता सध्या हयात नाहीये, पण अं, त्यांचं स्मरण करावं वाटतं. आणि जरी चौधरी गुरुजी आमचे स- वर्ग शिक्षक होते, पण तरी जयंतराव गुरुजींचा गंगाराम आम्हाला अजूनही आठवतो. हा, म्हणजे आम्ही त्या घाबरायचो. आणि माझी पहिली तालुक्याची वारी जी झाली, म्हणजे पहिल्यांदा मी तालुका बघितला, अं, तो शिष्यवृत्ती परीक्षेला कदाचित बागुल गुरुजींनी आम्हाला घेऊन गेले होते. हा, आणि आमची शिष्यवृत्तीची परीक्षेचा पूर्ण अभ्यास वगैरे अं, बागुल गुरुजींनीच घेतला होता. आणि त्यांची पहिली जॉईनिंग होती, अं, साधारणतः आम्ही त्यावेळेस चौथीला असतो असं होतो. अं, आणि मला अं, शालेय व्यवस्थापन समिती आणि त्यांचे अध्यक्ष, अं, शिक्षण अं, तज्ज्ञ आणि दीपक भाऊ तेले यांचं खरंच कौतुक करावं वाटतं. अं, त्यांनी जे शाळेसाठी योगदान दिलं आणि करतायत, प्रकर्षाने मलाही वाटायचं की शाळेसाठी काही करायला हवं, बट परंतु दैनंदिन व्यवहारात किंवा दैनंदिन अं, नोकरीमध्ये तुम्हाला हा वेळ नाही देत आहे आणि ते मे बी दुर्दैव समजा, पण मी आता प्रयत्न केला की शाळेसाठी काहीतरी करावं आणि त्यामुळे मी पुण्याहून इथे आलो आणि भविष्यात माझ्याकडनं पूर्ण फुलाची पाकळी किंवा काही सहकार्य लागत असेल तर नक्कीच मी त्या कार्यासाठी उभा राहील आणि मदत करण्यासाठी प्रयत्न करेल. मग त्यामध्ये ज्ञानार्जन असो किंवा आर्थिक सहाय्य असो, आर्थिक, शारीरिक आणि ज्ञानार्जन पद्धतीने मी मदत करण्याचा प्रयत्न करेन. आणि या अनमोल कार्यासाठी मी माझ्याकडनं पाच हजार एक रुपये जाहीर करतो.
एक दोन असं काहीतरी एक विरंगुळा म्हणून काहीतरी म्हणायचे नाही का की येवल्याची म्हातारी म्हाताऱ्याचं येवल्याचा म्हातारा म्हाताऱ्याची बायको शेकोटीला आली, असं काहीतरी होतं ना एक. हां, ते एक होतं. आणि ते दुसरं एक होतं सर की लसूण की चटणी लय मजेदार. म्हणजे हे सर ते बालमन होतं त्याच्यावर, म्हणजे आजही आठवतं त्या गोष्टी, इतक्या सुंदर गोष्टी होत्या. भलेही वाचता लिहिता येत नव्हतं पण ह्या गोष्टी लक्षात आहे सर. आणि खरोखर त्यावेळेस तुम्ही जे संस्कार दिलेले असेल कदाचित त्यावेळेस नाही कळाले ते संस्कार, पण आजही त्यांचा आम्हाला दैनंदिन जीवनात असेल, व्यवहारात व्यावहारिक जीवनात असेल, त्याचा खरोखर उपयोग होतो. आजही सर मी सॉफ्टवेअर इंजिनियर झालो आहे. मी सर्वसाधारण विद्यार्थी असताना इंजिनियर झालो आहे. मी लंडन दौरा केला आहे सर, तीन चार वर्ष लंडनला जाऊन आलेलो आहे. तर हे सर्व श्रेय सर मी शिक्षकांनाच देतो. तर मला एक फक्त एक गोष्ट सांगायची सर शिक्षकांची. मी सहारे सर, सहारे सर तिथं आहे का? हां, सहारे सर नमस्कार सर. मी दोन हजार चौदाला इथं आलो होतो. सहारे सर तेव्हा पेंटिंग करत होते रविवारी. सर एवढे डेडिकेटेडली काम करायचे ना, तर सरांकडनं पण एक प्रेरणा भेटली की नाही का, हे नुसते शिक्षक नसून म्हणजे त्यांचं एक सुट्टीचा दिवससुद्धा शाळेला देत होते, एवढे डेडिकेटेडली काम करताय. तर असा वर्ग शिक्षक किंवा स्टाफ या शाळेला भेटलेला आहे. आणि त्यात भांबरे मॅडम असेल प्रामुख्याने, कुलकर्णी मॅडम असेल, लोकरे मॅडम असेल, चौधरी मॅडम असेल, पवार सर असेल, काळगा सर असेल, सर्वांनी खरोखर मी मागील सात आठ वर्षापासून बघतोय की सर्वांनी खरोखर इथे खूप परिश्रम केलेले आहे. त्याचीच पोचपावती म्हणून या शाळेला माझी शाळा माझा माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत तालुक्याला प्रथम पारितोषिक मिळालेलं आहे. तर मी या व्यासपीठावरून मी सर्वप्रथम मी माजी विद्यार्थ्यांना आव्हान करेलच की बुवा इथून पुढे आपल्या शाळेचा स्तर आपल्याला उंचवायचा आहे. आपल्या जे इथं विद्यार्थी येत आहेत त्यांना उच्च प्रतीचे शिक्षण आपल्याला द्यायचे, ते आपलं कर्तव्य, आपली जबाबदारी असं समजून आपली आपल्या या शाळेप्रती देणं लागतं. तर आपण आपल्या माध्यमातून मी सांगेल की कोणी मार्गदर्शन असेल, ज्ञान ज्ञानाच्या स्वरूपात असेल, आर्थिक स्वरूपात असेल, वस्तूच्या स्वरूपात असेल, जे काय असेल आपण आपल्या लेवलला खरोखर मदत केली गेली पाहिजे असे मी सर्वांना इथं मनापासून आव्हान करेल. आणि एकच सांगेल की ह्या शाळेचं महत्त्व अनन्यसाधारण आहे आपल्या आपल्या जीवनामध्ये. तर आपल्याला आपलं जे सामाजिक देणं लागतं ते मला असं वाटतं की इतर ठिकाणी न देता इथं दिलं गेलं पाहिजे. इथं कारण की स्वामी विवेकानंद म्हणतात की बुवा शंभर शाळा काढण्यापेक्षा एक गरिबाच्या विद्यार्थ्याला शिक शिकवा तर तेवढंच तुम्हाला ते पुण्य लाभणार आहे. तर नक्कीच ज्यावेळेस आपण ह्या शाळेसाठी काहीतरी देऊ त्यावेळेस आपले मुलं घडतील, न कळत घडतील. हा माझा अनुभव आहे ॲक्च्युली. तर मी एवढंच सांगतो की ह्या व्यासपीठावरून जास्त वेळ घेणार नाही, कारण की पहिलेच भरपूर वेळ झालेला आहे आणि सर्वांना भूक लागलेलं आहे. त्यामुळे मी थांबतो, रजा घेतो आणि सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.